नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 28 मार्च 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक कशी व कांद्याला आज हायेस्ट भाव किती मिळाला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तरी पण मित्रांनो कांदा दरामध्ये होणार लवकरच चांगली सुधारणा. तर मित्रांनो चॅनलवरती नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी मुंबई येथील मित्रांनो. तर मित्रांनो बाजार समिती मुंबई या ठिकाणी आज आवक 7526 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 1450 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 1900 रुपये क्विंटल. तर मित्रांनो हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो पुन्हा एकदा नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी मुंबई येथील मित्रांनो.